नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच जुलै, तर उद्या आलेले आहे ज्येष्ठ अमावस्या. तर या दिवशी म्हणजेच अमावस्याच्या दिवशी आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. आपल्या पितरांसाठी पितृदोष कमी होण्यासाठीही आपण अनेक सेवा आणि उपाय करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला उद्या पाच जुलैला करायचा आहे. तर यामुळे कितीही प्रखर पितृदोष असो तर तो दूर होण्यासाठी, पितरांना सद्गती मिळण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला या उपायांपैकी एक उपाय करायचा आहे. तर कोणते उपाय आपल्याला करायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर असे म्हटले जाते की या दिवशी पितर हे पृथ्वीवर येतात आणि त्यामुळेच पितृंसाठी या दिवशी काही सेवा आणि उपाय हे आवर्जून करावे, म्हणजे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यासोबतच आपल्याला दानही करायचं आहे. तर दान करणेही या दिवशी खूप शुभ मानले जाते. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही या दिवशी दानही करू शकता. तुम्हाला जे दान करता येईल ते तुम्ही या दिवशी दान करू शकता. तर अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित आहे आणि त्यामुळेच या दिवशी त्यांच्या सेवा आपल्याला करायच्या आहे. त्यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा कृपाशीर्वाद मिळण्यासाठी त्यांच्या सेवा आणि उपाय हे आपल्याला करायचे आहे. त्यासोबतच त्यांच्या नावाने आपल्याला दानही करायचं आहे. तर या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला कच्चे दूध अर्पण करायचे आहे. तर एका तांब्याभर पाण्यामध्ये एक चमच कच्चे दूध टाकून हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यासोबतच या ठिकाणी एक दिवाही आपल्याला दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच या दिवशी दही भात आपल्या छतावर ठेवावे. तर हे दुपारी बाराच्या आतच आपल्याला ठेवायचं आहे. तर दही भात पक्षी खाऊ शकतील या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी पक्षी येतील तर त्या ठिकाणी आपल्याला दही भात ठेवायचा आहे. त्यासोबतच या दिवशी पिंडदान आणि तर्पण करण्यालाही खूप महत्त्व आहे. तसेच शक्य असेल तर या दिवशी ब्राह्मणांनाही खाऊ घाला किंवा त्यांनाही काहीतरी दान करा. तसेच गाईला पोळी खाऊ घाला, माशांना पिठाचे गोळे खाऊ घाला. तर यामुळेही आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतील, आपला पितृदोष कमी होण्यास मदत होते. तसेच केशरचा तिलकही लावायचा आहे. तर या दिवशी दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने एक दिवा अवश्य लावावा. तर आपल्या रोजच्या देवपूजेसोबतच आपल्याला आपल्या पितरांची पितरांचीही सेवा करायची आहे. जर आपले पितर आपल्यावर प्रसन्न नसतील तर यामुळे घरामध्ये अनेक अड अनेक अडचणी आणि संकटे ही निर्माण होतात. घरामध्ये वादविवाद होतात, एकमेकांचं पटत नाही, आजारपण, संतती नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये वादविवाद होतात. तर या सर्व गोष्टी ज्या वेळेस पितर आपल्यावर नाराज असतील त्यामुळे या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात आणि त्यामुळेच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी अशा काही तिथींना आपल्याला त्यांच्यासाठी काही उपाय आणि सेवा ह्या करायच्या असतात. त्यांना सद्गती मिळण्यासाठी आणि त्यांचा कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी अशा काही तिथींना आपल्या पितरांच्या नावाने दानधर्म करावे आणि उपाय आणि सेवा ही अवश्य सर्वांनी आवर्जून करावे. तर यामुळे आपल्या घरातील वातावरण हे कायम सुखमय आणि आनंदी राहील आणि कोणतेही संकट किंवा अडचणी आपल्या घरावरती किंवा आपल्या कुटुंबावरती येणार नाही. त्यामुळे अमावस्या आणि पौर्णिमा या तिथी ज्या असतात तर या तिथींना आपल्या पितरांसाठी त्यांच्यासाठी सेवा करावी, त्यांच्यासाठी त्यांच्या नावाने दान करावे. तर अशा काही छोट्या छोट्या आणि सोप्या ज्या सोपे जे उपाय असतात तर हे अवश्य या दिवशी करावे. तर या दिवशी केलेल्या सेवा आणि उपाय तर याचे फळही आपल्याला नक्कीच मिळत असतात. त्यामुळे या दिवशी आपण अवश्य आपल्याला रोज आपल्याला सेवा किंवा उपाय करणं शक्य नसतात, पण या अशा काही तिथी असतात तर या तिथींना अवश्य आपल्या पितरांसाठी आपण काही सेवा आणि उपाय हे अवश्य आवर्जून करावे. तर यामुळेही आपले जे जो काही पितृदोष आहे तर तो थोडाफार का होईना कमी होण्यास मदत होतो. तर अवश्य उद्या ज्येष्ठ अमावस्येच्या निमित्ताने तुम्ही पितरांसाठी आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे काही उपाय, साधे आणि सोपे उपाय हे अवश्य करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.